शासनामार्फत रास्तभाव धान्य दुकानातून देण्यात येणाऱ्या धान्यावर आदिवासी व गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं पोट भरतं. मात्र तेच धान्य आता या नागरिकांसाठी जीवघेणं ठरत आहे. सुधागड तालुक्यातील वाघोशी विभागातील रास्तभाव धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यात चक्क जिवंत अळ्या आणि उंदीर व पालीच्या लेंड्या सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. या प्रकरणाने सुधागड तालुक्यातील जनतेतून संताप व तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. वाघोशी विभागातील रास्तभाव धान्याचं दुकान कुंभारघर येथे आहे. या विभागात विशेषतः बहुतांश प्रमाणात आदिवासी वसतात आणि या आदिवासी नागरिकांचं जगण्याचं एकमेव साधन म्हणजे शासनाकडून रास्तभाव धान्य दुकानावर मिळणारा शिधा. मात्र रास्तभाव धान्य दुकानदारांकडून नागरिकांना अक्षरशः अळ्या व लेंडीयुक्त धान्य वितरित करण्यात येत असल्याची बाब नुकतीच उघडकीस आली आहे. काही आदिवासी वृद्ध महिला रेशनिंगचा शिधा घरी घेऊन आल्यानंतर त्या धान्यात जिवंत अळ्या व लेंड्या असल्याचं निदर्शनास आलं. डोळ्यांनी कमी दिसू येणाऱ्या वृद्ध आदिवासी महिलांनी हे धान्य शिजवून आपल्या कुटुंबासहित खाल्लं असतं तर त्यांना अनेक आजारांना बळी पडावं लागलं असतं आणि शासनाचा स्वस्तातला शिधा नागरिकांना महाग पडला असता. याबाबत सामाजिक कार्यकर्ते व ऑल इंडिया पॅन्थरचे नरेश गायकवाड यांनी सदरची बाब सुधागड तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांच्या निदर्शनास आणली आहे. याबाबत नरेश गायकवाड यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात याविरोधात आंदोलन केलं.
नागोठण्याच्या रेल्वे गेट जवळ जो काही विषय त्या ठिकाणी झाला होता, मोठा संताप मनसेने व्यक्त केला होता आणि ज्या पद्धतीनं गेटमॅनला आता निलंबित करण्यात आल्याची माहिती समोर येते, नेमका काय प्रकार होता आणि आपण कशा पद्धतीनं आवाज उठवला होता?
16 ऑक्टोंबर रोजी दुपारी बरोबर 12 वाजता नागोठणे येथील शाळेवर जाणारा जो रस्ता आहे तिथे तो गेट पडला होता. त्या गेट पडल्यानंतर तिथे एक मुजोरी अधिकारी अनिल कुमार म्हणून तिथं तो त्यावेळेला ड्युटीला होता. आमचे हे नरेश भंडारी आहेत, ते तिथून जात असताना त्यांनी त्याला फक्त एवढं विचारलं की बाबा किती वेळ लागेल हे फाटक निघण्यासाठी, परंतु त्यांनी अरेरावीची भाषा केली. तो म्हणा लागला की तुम म्हणजे हिंदुस्तान है, इधर हिंदी चलेगी मराठी नहीं चलेगी, अशा अरेरावीची भाषा तो करत होता. त्यानंतर तिथल्या नागरिकांनी तिथे व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग तुफान महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि प्रत्येक मराठी माणसाची तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं त्यांनी ते वक्तव्य केलं आहे. ही गोष्ट सर्व निदर्शनास घेऊन आम्ही तात्काळ तिथे स्टेशनला गेलो, नागोठणे स्टेशनला गेलो. त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की बाबा असे गुंडे प्रवृत्तीची माणसं तुम्ही का ठेवताय? ही माणसं जर का सस्पेंड झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल. ह्या भाषेत आम्ही त्या अधिकाऱ्यांना पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तिथल्या त्या जो गेटमॅन आहे त्याला तात्काळ कायमस्वरूपी निलंबित केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं व तिथल्या मराठी माणसाचं हे सगळ्यात मोठं विजय असं आम्ही मानतो.
दुपारी 12 वाजता मुलाला सोडायला कोळेसोच्या शाळेमध्ये गेलो होतो आणि येताना त्या ठिकाणी गेटचा फाटक पडला होता. तर तिथे एक जिम्मेदार व्यक्ती गेटमॅन होता, त्याला मी विचारलं की हा गेट उघडायला किती वेळ लागेल? तर त्याने मला आरेरावीची भाषा चालू केली. मैं कैसे बता सकता हूँ, मेरे क्या घर का है क्या, मैं गेटमैन हूँ, गेट उधर से खुलता है. तर मी त्याला एवढंच म्हणालो की तू एक जिम्मेदार व्यक्ती आहेस, तुला माहिती पाहिजे की गेट कधी उघडेल. आम्हाला फक्त सांग की किती वेळ लागेल, 5 मिनटं लागतील, 10 मिनटं लागतील की 15 मिनटं लागतील. त्याच्यावर त्याने आरेरावीची भाषा केली. मराठीला तो तुच्छ मानून, तू महाराष्ट्रीयन आहे, तू मराठी बोल, मुझे क्या मराठी से लेना देना, अशा प्रकारे तो उद्धटपणाने भाषा करायला लागला. परंतु मराठी भाषेला, मराठी अस्मितेला आणि महाराष्ट्राला जर कोणी नख लावण्याचा प्रयत्न केला तर ते प्रतिसाद पडसाद हे नक्कीच उमटणारच. आणि ती जी व्हिडिओ झाली ती व्हिडिओ इतकी व्हायरल झाली की लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया त्या प्रकरणावरती यायला लागल्या. त्याच्या अनुषंगाने मग आम्ही लगेचच तिथल्या अधिकाऱ्यांकडे गेलो रेल्वे स्टेशनला, त्यांच्या निदर्शनामध्ये हा प्रकार आणून दिला. ते म्हणले की खरोखरच त्याची ही आरेरावीची भाषा आम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे, आम्ही त्याच्यावरती नक्कीच कारवाई करण्याचा प्रयत्न करू. मग दिवाळीचा मध्ये काळ गेला आणि त्यानंतर आमच्याकडे त्यांचं एक लेटर आलं. त्यांनी आम्हाला बघा हे लेटर दिलं की आम्ही त्याला निलंबन केलेलं आहे म्हणून. तर ही नक्कीच एक महाराष्ट्र माणसाची, महाराष्ट्रीयन माणसाची, मराठी माणसाची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विजय आहे असं आम्हाला याच्यामध्ये वाटतं.
मैं तेरे को बोला क्या?
मला मराठी बोलता येते.
मैंने आपको पहले बोला तू हिंदी में बात कर मेरे से? मैंने तो नहीं बोला. तू कौन होता है?
मैं मराठी और हिंदी का बात
तेरी में दम है ना तो एक बार महाराष्ट्र की सीमा पार करके बता, तेरे को बताते हैं तो कैसा महाराष्ट्र में
आपको मैं क्या बोला? मराठी हिंदी का मैं मराठी और हिंदी का बात बोला ही नहीं.
तेरे को मैं बताता हूँ, रुक. तू ही बोला है.
मराठी हिंदी का बात बोला नहीं. तू बोला, मैं
ठीक है, तू ही बोला है.
तू ही बोला, मैं हिंदी में बोलूंगा.
मैं तो मेरे को आती हिंदी, मैं हिंदुस्तान में हूँ, ये हिंदुस्तान है, ये कोई महाराष्ट्र का वो नहीं है.
फिर मैं बोला तो तुमको मराठी बोल करके.
और क्या, तुम ही बोले, तुम बोले.
तुम पहले बोले.
मैं नहीं बोला.
तुम पहले बोले मैं हिंदी में बोलूंगा, तो मैं बोला तू महाराष्ट्रीय है पहले.
नहीं, आप लोगों में से सब इसका सपोर्ट कर रहे हो गलत बात का.
इतना लोगों का रुका के रखा है आपने.
घर का इसकी मैं कंप्लेंट नहीं डाल दूंगा ना, तब तक नहीं खोलूंगा गेट. हाँ, वो तो डालूंगा ही. तुम धमका रहे थे दूसरे प्रदेश के ऊपर
मैं काय को धमका रहा हूँ? मैं काय को धमका बोला भाई? 2 मिनट हो गए गेट हुआ.
तुम धमका रहे इधर, ये और लोग भी तो खड़े थे, किसी को प्रॉब्लम नहीं, तुम्हारी वजह से सबको प्रॉब्लम क्या प्रॉब्लम?
सबको प्रॉब्लम होती है.
मेरे घर का गेट है, मैं अपनी मर्जी से लगाता हूँ, मैं अपनी मर्जी से लगाता हूँ.
अरे बच्चे लोग
अरे भाई,
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.